विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चार दिवस झाले तरी महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याची स्पष्टता आली नाही. एकीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात अशी चर्चा सुरू असतानाच एकनाथ शिंदे हेच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. नांदेडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून गाडीपुरा येथील रेणुका माता मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी देवीला साकडं देखील घालण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांची भावना नेमकी काय आहे ते पाहूयात.
महायुतीला जनतेनं ऐतिहासिक हा विजय या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल सर्व जनतेचे हार्दिक सर्वप्रथम मी आभार मानतो. आज या ठिकाणी साडेतीन पीठापैकी अर्धपीठ ज्याला मानलं जातं असं आमच्या रेणुका माता मंदिर गाडीपुरा भागातल्या या मंदिराला आज रेणुका मातेला सर्व शिवसैनिकातर्फे साकडं घालण्यात आलेले आहेत की माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे पुन्हा एकदा जनतेचे, गोरगरिबांचे, दीनदलितांचे व शेतकऱ्यांचे कैवारी एकनाथभाई शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊन या ठिकाणी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद यांनी स्वीकारावा आणि त्यांच्या हस्ते पुन्हा जनतेची सेवा या ठिकाणी व्हावी यासाठी सर्व शिवसैनिकातर्फे आज या ठिकाणी आम्ही.